मोहराळा या ग्रामपंचायतीमध्ये गुरुवार दिनांक एकतीस जुलै रोजी दुपारी एक वाजता एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ग्रामपंचायतच्या एकूण उत्पन्नापैकी पाच टक्के निधीतून जीवनावश्यक साहित्य, किराणा साहित्य खरेदी करून दिव्यांग बांधवांना त्याचे किट तयार करून वितरण करण्यात आले. हा कार्यक्रम ग्रामपंचायत कार्यालयामध्ये सरपंच, उपसरपंच यांच्या उपस्थितीत पार पडला. मोहराळा या गावात ग्रामपंचायत कार्यालयामध्ये गुरुवारी एका कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेचे yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ विजय पाटील, तालुका संघटक ललित कडू पाटील व तालुका सदस्य उन्मेष विक्रम अडकमोल यांच्या प्रमुख उपस्थितीत ग्रामपंचायत कार्यालयात ग्रामपंचायतीच्या एकूण उत्पन्नाच्या पाच टक्के निधीतून जीवनावश्यक किराणा साहित्य ग्रामपंचायतीने खरेदी केला होता व त्याचे व्यवस्थित किट तयार करून गावातील दिव्यांग बांधवांना बोलावून सन्मानपूर्वक त्यांना ते वितरण करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी सरपंच भावना भरत महाजन, उपसरपंच प्रमोद महाजन, ग्रामसेवक तसेच ग्रामपंचायतचे सदस्य आणि कर्मचारी उपस्थित होते.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.
या या घे सर्वांची घे. घे, बाहेरच्या दरवाजातून घ्या आता सुटी. ते दादांची बी होती. सर्वांची घे. दोन मिनिटं चालू ठेवतो फक्त आता. एक मिनिट. प्रहार दिव्यांग क्रांती संघटना, मी yawal तालुका अध्यक्ष हरिभाऊ विजय पाटील, आपल्या मोहराळा ग्रामपंचायतचे दिव्यांगांना जे किट वाटप केली पाच टक्के निधीमधून मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. सरपंच साहेब, ग्रामसेवक साहेब, सर्व ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी यांचे मनापासून आभार मानतो.